जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव पद्मश्री प्रसन्ना वैद्य, राहते गाव अबलोली. माझ्या शाळेचे नाव आहे माध्यमिक विद्यालय अबलोली. मला आवडलेल्या श्लोकाचा क्रमांक आहे चार. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. अर्थ, मना दुष्ट वासना ठेवू नकोस, मनामध्ये पापबुद्धीचे विचार मुळीच वागू नकोस, नीतिधर्मांचे आचरण करीत जा, ते कधीही सोडू नकोस. खरोखर जे चांगले व श्रेष्ठ आहे त्याचा अंतर्यामी विचार करीत जा. स्वतःचा स्वार्थ साधावा म्हणून दुसऱ्याचा घातपात करणे, दुसऱ्यास दुःख देणे, सज्जनास छळणे ही मानवाची दुष्ट वासना आहे. नीती काय किंवा धर्म काय ही दोन्ही अध्यात्माची साधने आहेत. अध्यात्माचा अनुभव किंवा भगवंताचे दर्शन हे मानवी जीवनातील सर्वात श्रेष्ठ मूल्य आहे. मला या श्लोकातून असे समजले की मनामध्ये पापबुद्धीचे विचार, सुडाची भावना, दुसऱ्यास त्रास देण्याचे विचार या सर्वांमुळे मनुष्य वाईट मार्गाला जातो. अनीती व अधर्माचे मूळ कारण दुष्ट वासना आहे. हे जर आपणास टाळायचे असेल तर योग्य काय व अयोग्य काय ह्याचा विचार आपल्या मनामध्ये करून आपण आपले आचरण सुधारले पाहिजे. धन्यवाद.